नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मराठी साहित्यातील एका अजरामर कोरीव कलाकृतीबद्दल, जी वाचकाच्या मनात कोसळते आणि कायमची कोरली जाते, Kosala. BhalchandraNemade यांची ही कादंबरी फक्त एक कथा नाही, ती प्रत्येक तरुणाच्या अंतर्मनातील अस्वस्थता, प्रश्नांची झुंज आणि स्वतःचा शोध आहे. ही कादंबरी वाचताना अनेकांना वाटतं, ही तर माझीच गोष्ट आहे. मराठवाड्यातील एका साध्या गावातून सुरू होणारा हा प्रवास शहराच्या गर्दीत हरवणारा, प्रेमाच्या गोंधळात अडकणारा आणि जीवनाच्या सततच्या कोसळण्यात स्वतःला शोधणारा आहे. चला तर मग Kosala या कादंबरीचा सोजवळ, साधा आणि भावनिक सारांश समजून घेऊया. पांडुरंग सांगवीकर, एका सामान्य माणसाचा जन्म आणि बालपणाची कोसळ. कोसलाची सुरुवात होते मराठवाड्यातील एका साध्या गावातून. पांडुरंग सांगवीकर हा कोणताही महानायक नाही, तो आपल्यासारखाच एक सामान्य माणूस आहे. त्याचा जन्म अशा वातावरणात होतो जिथे शेतकरी कष्ट करतो, पण जीवन अनेक मर्यादांनी बांधलेलं असतं. वडील कडक, शिस्तप्रिय आणि अधिकार गाजवणारे. त्यांचं स्पष्ट मत, पोराला शिकवायचं, नोकरी लावायची आणि संसाराला लावायचं. आई मात्र मूक, सहनशील आणि संसाराच्या ओझ्याखाली दबलेली. या घरात प्रेमापेक्षा नियम जास्त आहेत. लहानपणापासून पांडुरंग फारस बोलत नाही. तो जग डोळ्यांनी पाहतो आणि प्रश्न मनात साठवत जातो. बालपण आनंदी नाही. गावात सगळं ठरलेलं आहे. उठायचं, शाळेत जायचं, अभ्यास करायचा आणि झोपायचं. पण पांडुरंगला हे सगळं पटत नाही. तो स्वतःला विचारतो, हे सगळं का? जीवन म्हणजे एवढंच का? शाळेत तो हुशार आहे, पण रटाळ अभ्यास त्याला रुचत नाही. शिक्षकांचा आदर आहे, पण त्यांची ढोंगी शिस्त खटकते. परीक्षेत गुण मिळतात, पण समाधान मिळत नाही. त्याच्या मनात सतत एक प्रश्न घुमत राहतो. शिक्षण म्हणजे नुसती नोकरी मिळवण्याची साधनं आहेत का, की खऱ्या ज्ञानाचा मार्ग? गावक्यांच्या रीतीभाती, ढोंग आणि दुटप्पीपणा त्याला गुदमरवतात. तो अधिकाधिक अंतर्मुख होतो. स्वतःशी बोलण्याची सवयच कोसलाचा आत्मा बनते. महाविद्यालयासाठी गाव सोडण्याची वेळ येते. हे फक्त भौगोलिक अंतर नाही, ही मनाची कोसळ आहे. गावात राहून कुजायचं का? शहरात काय मिळेल? या प्रश्नांसह पांडुरंग शहराकडे निघतो. शहर, महाविद्यालय आणि वाढत जाणारी अस्वस्थता. शहरात पांडुरंग पोहोचतो. मोठी गर्दी, गजबज, पण आत खोल एकाकीपणा.
हॉस्टेल, वर्गखोल्या, नवीन मित्र, सगळं नवीन आहे. महाविद्यालयात वेगवेगळ्या प्रकारची माणसं आहेत. कोणी राजकारणात गुंतलेले, कोणी आदर्शवाद बोलणारे, तर कोणी फक्त डिग्रीसाठी शिकणारे. पांडुरंग सगळ्यांना निरखतो, पण कुणातच मिसळत नाही. मैत्री वरवरची असते, संवाद अपुरे राहतात. त्याच्या मनात सतत प्रश्न असतो. हे लोक खरे आहेत का, की फक्त भूमिका वठवत आहेत? अभ्यास सुरू असतो, पण मन रमलेलं नसतं. वडिलांची पत्रं येतात. अभ्यास कर, नोकरी मिळव. पण पांडुरंगला हा मार्ग आपलासा वाटत नाही. तो स्वतःलाच विचारतो, मी नेमका कोण आहे? मला खरंच काय हवंय? शहरात प्रेमाचा अनुभव येतो. एक मुलगी, आकर्षण, ओढ, भेटी, गुप्त संवाद. पण समाधान नाही. प्रेम म्हणजे शरीराची ओढ की आत्म्याचा मिलाफ? हा प्रश्न त्याला सतावत राहतो. प्रेमही तुटतं. पांडुरंग दुःख व्यक्त करत नाही, तो ते आत साठवतो. भूतकाळ, कुटुंब आणि आठवणींचं ओझं. कादंबरीत आठवणी वारंवार डोकावत राहतात. बालपणाच्या आठवणी पांडुरंगच्या मनात सतत जिवंत असतात. आई, वडील आणि गाव हे सगळं त्याच्या अंतर्मनात घट्ट रुजलेलं आहे. आईची मूक तक्रार त्याला अस्वस्थ करते. तिचं न बोलता सहन करणं त्याच्या मनावर खोल परिणाम करतं. वडिलांची कडक शिस्त त्याला कायम दडपून टाकते. एकदा आईला रडताना पाहिलेलं दृश्य त्याच्या मनातून कधीच पुसलं जात नाही. ते दृश्य वारंवार त्याच्या आठवणीत येत राहतं. गावातले सण त्याला आठवतात. त्या सणांमध्ये आनंदापेक्षा दबाव अधिक जाणवतो. पूजापाठही त्याला मोकळेपणा देत नाही. शाळेत मिळालेला मार त्याच्या मनात खोलवर रुतलेला आहे. मित्रांमधली भांडणंही त्याच्या स्मरणात ठसलेली आहेत. या सगळ्या आठवणी त्याला सतत छळत राहतात. एकदा वडील शहरात येतात. ते पुन्हा तोच प्रश्न विचारतात. का शिकतोस, असा त्यांचा पहिला सवाल असतो. लग्न कर, नोकरी लाव, असं ते ठामपणे सांगतात. पांडुरंग त्यांना विरोध करत नाही. पण त्याच्या मनात ठाम बंड असतं की हे आयुष्य माझं नाही. MA पूर्ण होतं आणि अभ्यासाचा एक मोठा टप्पा संपतो. हातात पदवी येते, पण डिग्री मिळाल्याचा आनंद फार काळ टिकत नाही. मनात कुठेतरी समाधान नसल्याची जाणीव सतत बोचत राहते. आत काहीतरी अपूर्ण राहिल्यासारखं वाटतं. तो नोकरीच्या जाहिराती वाचतो, रोज वर्तमानपत्र हातात घेतो, पण जाहिराती पाहूनही मन रमत नाही. कोणतीही नोकरी आपली वाटत नाही. वडील मात्र ठाम असतात. ते शिक्षक होण्याचा आग्रह धरतात आणि स्थिर आयुष्याची अपेक्षा व्यक्त करतात. पांडुरंग शांतपणे ऐकतो, विरोध करत नाही, पण त्याच्या मनात प्रश्न उभे राहतात.
त्याला स्वतःलाच विचारावंसं वाटतं, मी लेखक होऊ शकतो का? तो लिहू लागतो, कविता करतो आणि शब्दांमधून स्वतःला व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. मात्र प्रसिद्धी मिळवण्याचा किंवा नाव कमावण्याचा आग्रह त्याला नसतो. त्याचवेळी त्याचे मित्र पुढे जातात, कोणी लग्न करतात, कोणी स्थिर नोकऱ्या मिळवतात आणि त्यांचं आयुष्य ठराविक चौकटीत बसतं. पांडुरंग मात्र त्या चौकटीत बसत नाही. तो अडखळतो, थांबतो आणि पुन्हा पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या मनात सतत प्रश्न घोंगावत राहतात, यश म्हणजे काय? पैसा की पद? की मनाचं समाधान? याच अडखळण्यालाच Kosala म्हणतात, पडणं, उठणं आणि स्वतःमध्ये डोकावणं. Kosala म्हणजे झडप घालणं. Kosala म्हणजे एखाद्या ठरलेल्या वाटेवरून अचानक घसरून पडणं. Kosala म्हणजे आतल्या आत कोसळणं. Kosala म्हणजे बाहेर नाही, तर स्वतःमध्ये डोकावणं. Kosala म्हणजे स्वतःला थांबवून प्रश्न विचारणं. Kosala म्हणजे आयुष्याकडे पुन्हा एकदा निरखून पाहणं. Kosala म्हणजे निश्चित उत्तरांपेक्षा अस्वस्थ प्रश्नांना स्वीकारणं. Kosala म्हणजे मनाच्या खोल कप्प्यात उतरायला धजावणं. ही कादंबरी उघड संपते. ती कोणताही ठाम निष्कर्ष देत नाही. ती वाचकाच्या हातात उत्तर देऊन जात नाही. ती फक्त प्रश्न सोडून जाते. ते प्रश्न वाचकाच्या मनात घुमत राहतात. कथा संपते, पण विचार संपत नाहीत. पानं संपतात, पण अस्वस्थता टिकून राहते. ही कादंबरी तरुणांच्या मनाचा आरसा आहे. तरुणांच्या गोंधळाचं, अस्वस्थतेचं प्रतिबिंब यात दिसतं. स्वतःची ओळख शोधणाऱ्या प्रत्येकाचं प्रतिबिंब यात उमटतं. नेमाडेंनी अतिशय साध्या भाषेत हे जग उभं केलं आहे. त्यांची भाषा अलंकारिक नाही. ती थेट आहे. ती प्रामाणिक आहे. ती मनाला भिडणारी आहे. त्यांनी जीवनातील अस्वस्थता शब्दांत पकडली आहे. Kosala वाचून माणूस बदलतो. कदाचित त्याला ठोस उत्तरं मिळत नाहीत, पण त्याचे प्रश्न अधिक प्रामाणिक होतात. तो स्वतःशी खोटं बोलणं थांबवतो. तो स्वतःकडे नव्याने पाहू लागतो. म्हणूनच Kosala अजरामर ठरते.